नमस्कार मित्र, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज माहिती पाहणार आहोत की बृहन्मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभागाचं जे एक नवीन परिपत्रक आलेले आहे. 19/3/2025ला बृहन्मुंबई महानगरपालिकेतील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी ओळखपत्र दर्शनी भागावर लावण्यासंदर्भात या ठिकाणी संदर्भ जवळपास 5 संदर्भ दिलेले आहेत आणि त्यानुसार आज आपण माहिती पाहणार. महानगरपालिका सर्व कर्मचारी कामगार कर्मचारी अधिकारी यांनी ओळखपत्र जे आपलं ID ते दर्शनी भागावर लावण्यासंदर्भात संदर्भातील क्रमांक 1 ते 4 मध्ये यापूर्वी निर्देश किंवा आदेश दिलेले आहेत आपल्याला. तरी बृहन्मुंबई बहुतांश कामगार कर्मचारी अधिकारी कार्यालयात प्रवेश करणं म्हणजे कार्यालयात एंट्री मारताना किंवा कार्यालयात असताना ओळखपत्र लावत नसल्याचं निदर्शनास आलंय. आणि यासह सर्व खाते प्रमुख आणि यांनी आपल्या खात्यातील सर्व कामगार कर्मचारी अधिकारी यांना ओळखपत्र दर्शनी भागावर लावण्यासंबंधाचे निर्देश द्यायचे. आणि महानगरपालिकेत सर्व कर्मचारी अधिकारी यांनी प्रवेशाच्या वेळी सुरक्षा अधिकाऱ्यांनी त्यांच्या ओळखपत्राची काटेकोरपणे या ठिकाणी तपासणी करून ओळखपत्र दर्शनी भागावर न लावणाऱ्या कामगार कर्मचारी अधिकाऱ्यांची नावे संबंधित प्रशासकीय अधिकारी विभागांना पाठवावेत. आणि संबंधित प्रशासकीय विभागांनी ओळखपत्र दर्शनी भागावर न लावणाऱ्या कामगार कर्मचारी यांच्यावर कारवाई करून त्याचा मासिक अहवाल विहित विवरण पत्र परिशिष्ट अ क्रमांक प्रमुख कर्मचारी अधिकारी यांच्याकडे सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडे सादर करायचा आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे काही कर्मचारी कामगार किंवा अधिकारी जे काही I card म्हणजे ओळखपत्र दर्शनी भागावर लावणार नाही त्याचा वापर करणार त्यांची माहिती या प्रकारे कशा परिशिष्टामध्ये वरती बोलल्याप्रमाणे 4 कॉलममध्ये माहिती, एक अनुक्रमांक, अधिकारी किंवा कर्मचाऱ्याचं नाव, त्याचा ओळखपत्र क्रमांक आणि केलेली कारवाई, आपण काय कारवाई केली त्या संदर्भातली या ठिकाणी जे काय ती माहिती या तक्त्यामध्ये द्यायची. आता आपण पाहू शकतो की तसंच या ठिकाणी संदर्भ जो एक राज्य शासनातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी ओळखपत्र दर्शनी भागात लावण्यासंदर्भातलं राज्य शासनाचे परिपत्रक आहे त्याचा पण या ठिकाणी संदर्भ दिलेला आहे. आपलं जे वरचं ज्याप्रमाणे परिपत्रक आहे त्याचप्रमाणे राज्य शासनात देखील आहे. राज्यात नागरिक त्यांच्या कामाच्या निमित्त निरनिराळ्या शासकीय कार्यालयात येत असतात आणि त्यामुळे त्यांच्या कामाशी संबंधित अधिकारी कर्मचारी नाव पदनाम माहीत होण्यासाठी किंवा त्यांची भेट घेण्यासाठी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांची ओळख पटणं आवश्यक आहे. परंतु शासकीय कार्यालयात हजर असलेले संबंधित अधिकारी कर्मचारी दर्शनी भागावर ओळखपत्र लावत नाहीत आणि त्यामुळे एखाद्या नागरिक विचारणा केली असता शासकीय अधिकारी कर्मचारी ओळखपत्र दाखवत नाहीत आणि त्यामुळे अधिकारी किंवा कर्मचारी कार्यालयात असताना ओळखपत्र दर्शनी भागावर लावा जेणेकरून नागरिकांचे तक्रार प्राप्त होणार नाही. या ठिकाणी 7 मे 2014चं एक परिपत्रकाद्वारे ऑलरेडी अगोदर सूचित केलं आहे स्टेट गव्हर्नमेंटने पण.
त्याप्रमाणे हे केलेलं आहे आणि याचं काटेकोरपणे कारवाई करावं आणि त्याचं मासिक अहवाल द्यावा अशा प्रकारचं हे जे काही आहे ते पत्र होतं आपण पाहिलं. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहिलं की जे महानगरपालिका सामान्य प्रशासन विभागाचं बृहन्मुंबई महानगरपालिकेचे का सर्व अधिकारी, कर्मचारी आणि कामगार यांना आहे ते आपल्या कार्यालयात असताना किंवा कार्यालयात प्रवेश करताना या ठिकाणी त्यांनी आपलं I card जे म्हणजेच ओळखपत्र दर्शनी भागावर या ठिकाणी लावायचं आहे आणि जर न तसं न आढळून आल्यास कारवाई करण्यात येणार आहे. या संदर्भातली जी छोटीशी माहिती होती ती माहिती आपणास देण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.